कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर काहीसा कमी झाला असला तरी पंचगंगा नदी अद्यापही पात्राबाहेरच आहे. नद्यांच्या पाणी पातळीत संथ प्रमाणात घट सुरू असून 48 बंधारे पाण्याखाली आहेत. त्याचवेळी अलमट्टी आणि वारणा धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येत असल्यानं प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यात सोमवारी पावसाचा जोर तुलनेनं कमी झाला असला तरी नद्यांची पाणी पातळी अजूनही गंभीर स्थितीत आहे. पंचगंगेची पातळी फक्त 4 इंचांनी घटली असून अद्यापही नदीचं पाणी पात्राबाहेरच आहे. आज सकाळपासून पुन्हा पावसानं जोर धरला असून राजाराम बंधाऱ्याची पातळी 30 फूट 3 इंच इतकी असून 30,861 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 11 नद्यांवरील तब्बल 48 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. त्यामुळं वाहतूक ठप्प असून पर्यायी मार्गांचा वापर सुरू आहे. तसंच अलमट्टी धरणात सध्या 1,10,000 क्युसेकपेक्षा अधिक पाण्याची आवक होतीये. त्यामुळं धरणातून 1,15,000 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरणाची पातळी 517.31 मीटर असून 88.37 TMC इतका साठा झालाय. दुसरीकडं वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी झाल्यानं विसर्गात मोठी वाढ होणार आहे. आज सकाळी 10 वाजता वक्रद्वारांद्वारे 5,420 क्युसेक आणि विद्युतगृहातून 1,630 क्युसेक असा एकूण 7,050 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आलाय. त्यामुळं पाणी पातळी वाढणार असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यातील अनेक धरणांमध्ये दमदार पाऊस सुरू आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यात 16.3 मिलीमीटर सरासरी पावसाची नोंद झाली आहे. गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक 40.3 मिलीमीटर तर राधानगरीत 36.2, शाहूवाडी 27.7, पन्हाळा 27.5, आजरा 18.9, चंदगड 13.3 आणि गडहिंग्लज तालुक्यात 10.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.